हॅलो, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता ना मी प्लेटची ऑर्डर तयार करते आणि थोडासा लांबच मोबाईल ठेवलेला आहे. कॅमेरा नाही आहे माझ्याकडे, मोबाईल आहे, थोडा लांबच ठेवलेला आहे. का तर तुम्हाला मशीन दिसावी आणि मी किती प्रोडक्शन करते हे पण दिसावं म्हणून. कारण बऱ्याच महिलांचा मला हा प्रश्न असतो आणि त्यांचा हा गैरसमज सुद्धा आहे की पेपर डिश पत्रावळी द्रोणची जी मशीन आहे ती खूप मोठी असेल, मग त्याला खूप जागा लागेल. तर तसं काही नाहीये. त्यासाठी मी मोबाईल थोडा लांब ठेवलेला आहे, कारण तुम्हाला मशीन पूर्ण दिसून यावी यासाठी. आता मशीनला जागा किती लागते ते बघून घ्या. तुमच्या समोरच मशीन आहे बरं का. ही मशीन ब्लू कलरची आणि त्याच्या साईडला जे व्हाईट आणि रेड कलरचं दिसतंय ना, तो पॉवर पॅक आहे. त्याला पॉवर पॅक म्हणतात. त्याच्यामध्ये ऑइल असतं. तर याला हायड्रोलिक मशीन म्हणतात, ज्याच्यामुळे तुमची मशीन चालते. तर ह्या दोन आवश्यक गोष्टी आहे. म्हणजे ही पूर्ण तुमची मशीन झाली, एवढी जागा तुम्हाला लागते. आता तसं मोजून जर सांगायचं म्हटलं ना जागेचा अंदाज, तर माझ्या घरामध्ये जी फरशी आहे ना, त्या दोन फरशांमध्ये ही मशीन बसलेली आहे. तेवढीच जागा लागते, जास्त जागा लागत नाही. कारण की मी माझ्या घरामध्ये ठेवलेली आहे त्याच्यापेक्षा पण कमी फरशी, दोन फरशा आहे ना, त्यामध्ये पण थोडीशी एक 4-5 इंच उरती जागा, तर एवढीच जागा लागते. बऱ्याचशा ताईंचा, मैत्रिणींचा हाच जास्त प्रश्न आहे की ताई मशीनला जागा किती लागते आम्हाला सांगा. कारण असं खूप जणांचा गैरसमज आहे की खूप मोठी मशीन असेल, मग त्याच्यासाठी गाळा भाड्याने घ्यावं लागेल, मग त्या गाळ्याचं रेंट भरावं लागेल. तर असं काही नाहीये. त्यासाठीच मी घरगुती मशीन म्हणून सांगितलेलं आहे. शिलाई मशीनला जेवढी जागा लागते ते सुद्धा सांगितलेलं आहे. कारण घरच्या लाईटवरती चालते ही मशीन, ह्याला जास्त काही टेन्शन नाहीये, कमी जागेमध्ये बसते. त्यानंतर प्रोडक्शन जर म्हणाल ना, तर दिवसाला 10,000 पत्रवाळी तयार होते या मशीनमध्ये. म्हणजे तासाला 1000 पत्रवाळी. जर तुम्ही 8 ते 10 तास काम केलं ना, तर 10,000 पत्रवाळी आणि 15,000 डिश या मशीनमध्ये तयार होते. ऑल इन वन मशीन आहे. डिशमध्ये ज्या कुठल्या साईजेस बनवायच्या असेल त्या, त्यानंतर द्रोण आणि त्यानंतर परत पेपर डिश. आता पेपर डिशमध्ये 4-5 साईज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण रनिंगमध्ये चालणारे सध्या 2-3च साईज आहेत ज्या जास्त रनिंग चालतात, बाकी रेअरली चालतात. वडापावसाठी जी प्लेट यूज होते ती मी बनवतीये. त्यानंतर त्यापेक्षा छोटी जी आहे ना ती पण मी बनवतीये. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना पूर्ण डीपमध्ये माहिती मिळेल. म्हणजे मार्केटिंगची पण माहिती मिळेल, त्यानंतर मटेरियल कुठं मिळतं, प्रॉफिट किती होतं, याची सगळी सुद्धा माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आता तुम्हाला जी मी माहिती सांगते ना, ते मला विचारल्या जाणारे प्रश्न आहेत. कारण की खूप जणांना, म्हणजे खूप जण काय, मला सुद्धा, मी ज्यावेळेस व्यवसाय चालू केला त्यावेळेस मला सुद्धा वाटलं होतं की मी जर मशीन घेतली तर मला ह्याचा कच्चा माल कुठे मिळेल किंवा रॉ मटेरियल जे आहे ते कुठं मिळेल. पण असं काही नाहीये, हा आपल्या मनातला गैरसमज आहे. तुम्हाला कच्चा माल पण मिळून जातो, इझिली अवेलेबल होतो. ज्या ठिकाणी आपण मशीन परचेस करतो ना त्या ठिकाणी कच्चा माल सुद्धा मिळतो आणि काही काही ठिकाणी तयार झालेला माल सुद्धा रिटर्न घेतात. आता आपल्या इथं सुद्धा अशी सुविधा आहे की तुम्ही जो काही माल बनवणार तो कंपनी विकत घेईल, तुम्हाला मार्केटिंग करण्याची गरज नाहीये. कच्चा माल त्यांच्याकडनं घ्यायचा आणि तयार झालेला माल त्यांना द्यायचा. म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये बाहेर कुठेही फिरण्याची गरज नाहीये किंवा कच्च्या मालासाठी पण फिरण्याची गरज नाहीये. त्यांचे पण सगळे कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या नियर बाय कुठे असेल ना तर ते सुद्धा मी ना कस्टमरला प्रोव्हाइड करते. म्हणजे माझ्या माहितीमधले जे आहेत जवळपासचे कुठले जे काही मटेरियलवाले आहेत त्यांचे नंबर सुद्धा मी त्यांना देत असते. अजून काही ऑर्डर बाबतीत जर मदत करायची असली तर ती सुद्धा करत असते. त्यानंतर परत रॉ मटेरियलसाठी आणि अजून मार्केटिंग, त्यानंतर प्रॉफिट किती होतं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मी त्यांना देत असते. बऱ्याचशा लांब लांबच्या ताई आहेत, त्यांनी व्यवसाय चालू केलेला आहे, घरगुती व्यवसाय चालू केलेला आहे, मोठमोठ्या मशीनी घेतलेल्या आहेत. मोठमोठ्या म्हटल्यावरती खूप मोठ्या नाही बरं का, 10 बाय 10च्या रूममध्ये 7 ते 8 फूट जागा लागते त्या मशीनला. म्हणजे एका साईडला कपाट कसं आपलं उंचीला असतं तेवढी जागा 7 ते 8 फुटाची मशीन असते. आता ही जी मशीन आहे ना ही सेमी ऑटोमॅटिक आहे आणि ती दुसरी जी येते ना ती ऑटोमॅटिक असते, म्हणजे त्याला रोल लागतात मागे, ती ऑटोमॅटिक पत्रवाडी वगैरे तयार करते. तर त्या मशीनचा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेला आहे आणि आपल्या ह्या चॅनलवरती पण आहे बहुतेक. ज्यावेळेस मी ऑफिसमध्ये जाते ना त्यावेळेस I think तेव्हा मी व्हिडिओ घेतलेला आहे, तर तुम्ही बघून घ्या तो सुद्धा व्हिडिओ. ती सुद्धा मशीन छान आहे, कोणाला ही मशीन आवडते कोणाला ती मशीन आवडते, दोन्ही पण मशीनी छान आहेत. दोन्ही पण मशीनवरती व्यवस्थित काम करता येतं, त्याला मेंटेनन्सचं काही हे नाहीये, भीती नाही मेंटेनन्सची इतकी काही, थोडाफार नॉर्म लागतो तो, ते तर प्रत्येक गोष्टीसाठी लागतच असतो तो तेवढा. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल ना तर कमेंट्समध्ये विचारू शकता. बाकीचे जे रनिंग मधले व्हिडिओ आहे ते आपल्या दुसऱ्या चॅनलवरती कल्पनाज ब्लॉग्स म्हणून या चॅनलवरती आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, thank you.